बरं, जे वाईट कमेंट करतात आहेत त्यांना मला एक विचारायचं आहे की नक्की तुमचा प्रॉब्लेम काय आहे? मी व्हिडिओ टाकला तरी तुम्हाला प्रॉब्लेम आहे, नाही टाकला तरी प्रॉब्लेम आहे, शेतकऱ्यांना मदत करायला गेले तरी प्रॉब्लेम आहे, नाही गेले तरी पण प्रॉब्लेम आहे. बरं, तुम्हाला ते एवढं वाटतं की तू दुबईला फिरून आली, तू तेवढा पैसा तिकडे उधळायचा होता, तुम्ही का जळताय? तुम्ही काय मला पैसे दिलेत का? मग तू दुबईला मजा मारतीये, मग मी काय महाराष्ट्राची मुख्यमंत्री आहे का की आपल्या महाराष्ट्रात काय चाललंय आणि तू तिकडे मजा मारायला गेलीये? मी काय तुमच्या खिशातला पैसा घेऊन गेलीये का? अशी फिरतीये तशी फिरतीये, काय प्रॉब्लेम काय तुम्हाला? बरं, मला तुम्ही एवढं ज्ञान शिकवता की तू मदत करायला पाहिजे, ते करायला पाहिजे, मग मी तरी 7 दिवस दुबईमध्ये होते, तुम्ही तरी महाराष्ट्रात होते ना, तुम्हाला माहिती होतं की आपल्या इकडे काय झालेलं आहे, तर तुम्ही तिथे जाऊन मदत करायची होती, तिथले व्हिडिओ फोटो पोस्ट करायचे होते ना, कशाला माझ्या कमेंटमध्ये येऊन तुमची लायकी दाखवताय? ठीक आहे, मी जाऊ दे जाऊ दे म्हणजे प्रत्येकाच्या कमेंटला इग्नोर करते, तर तुम्ही जास्तच करायला लागलेत, हे सहन होत नाही आता. तुम्ही ना उगाच तुमची लायकी दाखवत बसू नका. कसं असतं माहिती का, आपल्यात जर काही लोकांना द्यायची दानत नसते ना, तेव्हा आपण दुसऱ्याच्या कमेंटमध्ये येऊन घाण घाण बोलत असतो, त्यांना काहीतरी शिव्या देत असतो, त्यांची उगाचच बदनामी करत असतो. ती तुमची लायकी आहे ना, ती तुमच्या घरीच ठेवा, तुमचे संस्कार तुम्ही उगाच कमेंटमध्ये दाखवू नका. मला हे बोलायचं नाही, तुमचे संस्कार काढायची गरज नाही आहे, पण तुम्ही जे दाखवताय कमेंटमध्ये, बाकीच्यांना जे चांगले कमेंट करतात त्यांचा विषय वेगळा आहे, पण जे उगाचच आणि कमेंट करून ते करून फेक अकाउंटवरून कमेंट करतात आहेत. तुमच्यात खरंच दम असेल ना, मी भरपूर काही अकाउंटला मेसेज टाकलेला आहे, तुमच्यात खरंच दम असेल ना, मी नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती कॉल करा आणि मग डायरेक्ट माझ्याशी बोला. पुरुष तर ठीक आहे, ते तर नालायक असतातच, जे काही कमेंट करणार आहेत ते त्यांच्याबद्दल बोलते मी, पण काही लेडीज पण आहेत ज्यांना जरासुद्धा कळत नाही की आपण काय बोलतो, एखादी समोर लेडीज आहे. ठीक आहे, मी दुबईला 7 दिवस होते, तिकडे फिरले, माझा माझा पैसा खर्च केला, पण तिथून आल्याच्या नंतर पहिले मी शेतकऱ्यांना जाऊन भेटले, तर तिथे तुझं तुमची दुखायला लागली का? का तर तू व्हिडिओ काढायला गेले, नवीन कॉन्टेंट भेटला, कॉन्टेंट पाहिजे असतं ना, माझ्याकडे भरपूर आहे दुबईचं पडलेलं, मला काही टाकायची गरज नाहीये. कुठेतरी माणुसकी नावाची चीज असते ना, ती तुमच्यामध्ये आहे ना अजिबात नाहीये. कोणीतरी काहीतरी करतंय, ठीक आहे, त्याच्या त्याच्या परीने करतंय, तर तुम्हाला काय, तुम्ही पैसेवाले, तुम्ही असे, तुम्ही द्यायला पाहिजे. तुम्ही काय पैसा आणून देता का आम्हाला घरी? तुला फ्रीचा पैसा मिळालेला आहे, तू काय दान केलेला पाहिजे. तुम्ही मला साठवून ठेवलाय का माझ्याकडे? यूट्यूब फ्रीमध्ये पैसा द्या, जर फ्रीमध्ये देत असेल ना तुम्ही पण करा ना, तुम्ही यूट्यूबवरती काम करा, त्याच्यावरती पैसे मिळवा, बघू तुम्हाला फ्रीचा पैसा देतोय का यूट्यूब. तिथे ना घासावी लागते पहिले, तेव्हा ते देत असतं. उगाचच उचलायची जीभ लावली टाळ्याला असं नाही करत बसायचं. थोडी तरी लाज धरा, एखाद्याला किती बोलावं, त्याची मानसिकता संपत असते कुठंतरी आणि त्याला जास्त करून मानसिक त्रास होतो. हे बोलायची गरज नव्हती मला, पण अति करताय तुम्ही हे.